Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर सकाळी सकाळी लवकर उठून सगळा स्वयंपाक आणि सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते हे तर मी रोजच दाखवत असते. तर रिक्वेस्ट केलेली आणि स्पेशली समीक्षाताई तुम्ही रिक्वेस्ट केलेली की हिरव्या मुगाचं वरण दाखव म्हणून. तर हिरव्या मुगाचं अगदी पौष्टिक आणि चवीला भारी असं वरण मी कसं बनवते ते दाखवते. तर तिकडे भाताला पाणी ठेवलेलं आहे आणि ते चहा चहासाठी पाणी ठेवलं आहे. तर जे मूग आहेत ते भिजत घातले तर जरा पटकन होतात, पण कधी कधी मूग असे भिजत घालायला विसरले तरीही चालतं, फक्त शिजण्यासाठी त्याला वेळ जास्त लागतो. तर भिजल्यानंतर जे भिजवून घेतलेले मूग असतात ते तीन शिट्टीमध्ये आरामात शिजतात. पण जर मूग आपण भिजवून घेतले नाही तरी हरकत नाही, शिजतात ते. तर छान असे सात आणि आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. तर दोन तीन वेळा मूग धुवून घेतलेले आहेत, त्यामध्ये पाणी घातले, एक टोमॅटो चिरून घालणार आणि मीठ घालायचं. तर इतकं भारी वरण होतं. तर प्रत्येक वेळेस फक्त मूग डाळीचं किंवा तूर डाळीचं, मसूर डाळीचं हे वरण तर तुम्ही खाल्लंच असेल, पण मी आत्ता सध्या तरी पप्पांसाठी बऱ्याच वेळेस आमच्याकडे वेगवेगळे वरणं असतात. तर तुम्ही स्वयंपाकाचे प्रकार माझ्याकडे बघितलेले आहे माझ्या व्हिडिओमध्ये की एकसारखं कधीच नसतं, नेहमी त्यामध्ये काही ना काहीतरी बदल असतात. तर वरण केलं तर फक्त मी डाळीचं करत नाही, तर कधी मसूरचं वरण करते, कधी मुगाचं वरण करते, म मूग डाळ असेल, तूर डाळ असेल किंवा मसूर डाळ असेल. तर हे इतकं छान होतं. तर तुम्ही यामध्ये थोडासा बदल करून तिखट देखील बनवू शकता, म्हणजे हिरवी मिरची वाटून वगैरे. तर यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो घातलेले आहेत. जी साय होती ती काढून घेतली आहे. तर सकाळी अगदी लवकर उठून हे सगळं आवरायचं म्हटलं ना तामझाम. तर रात्री बघा मी सांगितलेलं स्वच्छता केल्यानंतर ओटा रिकामी आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि ते आता छोटंच जाळं ठेवलं आहे, कारण काय होतं ना की ते मोठं जाळं सतत भरलं जातं आहे आणि त्यामुळे ते रिकामं देखील होत नाही. तर इकडे चहा होतोय. तर रोजचं हेच रुटीन हेच, तर बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात, तसंच काही ना काहीतरी वेगळं दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर किचनची खोलवर स्वच्छता तर करायची आहे. तर आधी ना ठरवायचं आपल्याला काय करायचं स्वयंपाक, म्हणजे अजिबात वेळ लागत नाही. तर इतके सगळे रोज प्रकार करायचे, कंटाळा येत नाही का? तर हे बघा कसं आहे, आयुष्य आहे ते जगायचं तर एकदाच आहे, पण खा म्हणजे एकासाठी दुसऱ्याने नेहमी का ॲडजस्टमेंट करावी असा प्रश्न आहे. आणि परमेश्वराने मला तितकं म्हणजे सहाय्य करतो परमेश्वर मला, आणि येशूकृपेने तितकं काय म्हणतात त्याला वेळेचं नियोजन आहे, त्यामुळे कमी वेळेमध्ये देखील मी भरपूर प्रकार बनवू शकते. अक्षरशः आमच्या घराकडे अचानक जरी पाहुणे आले तर एक तासाच्या आतमध्ये अगदी पंचपक्वान्न तयार असतं.
तर कधीच फक्त डाळ भात लोणचं यावर असं म्हणजे राहावं लागत नाही. तर इकडे पप्पांसाठी ना पालकची भाजी बनवायची आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की रोज आमच्याकडे एखादी पालेभाजी असते, त्यामुळे तुमच्यापैकी अचानक जरी कोणी मला भेटायला आलं ना किंवा आमच्या घरी आलं तरी आमच्याकडे तुम्हाला दोन भाज्या तरी कंपल्सरी असतातच. आणि साईड डिश काहीतरी वेगळी असते, कारलं भाजलेलं असतं, लोणचं असतं किंवा आमटी पण सांगायला गेलं तर आत्ता पप्पांसाठी म्हणून वरण करते किंवा मग थोडं पप्पांसाठी वरण केलं तर आमच्यासाठी आमटी. तर इकडे मी आज मस्त चमचमीत भरली वांगी करणार आहे. तर त्यासाठी वांगी काढून ठेवलेली आहे, तिकडे पालक नीट करते. पाणी उकळलेलं आहे, पा पाण्यामध्ये मीठ घातलं. तर सकाळीच भात लावून जायची काय गरज आहे, दुपारी येऊन करू शकत नाहीस का असाही प्रश्न असेल. पण झालं आहे असं ना की मम्मीला थोडं पाण्या डोळ्यामध्ये ब्लर असल्यामुळे पटकन गॅसच्या पुढे मी तिला यायलाच देत नाही. तर सकाळीच स्वयंपाक करून गेला ना तर पप्पांचं एक वाजता बरोबर जेवणाचं टायमिंग आहे, तर मला यायला होतात तर दोन अडीच, टायमिंग अजिबात फिक्स नाही आहे. मग स्वयंपाक करून गेलं तर त्यांचं ते घेऊन तरी जेवतील, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर इकडे पाणी उकळतं आहे, त्यामध्ये तांदूळ धुवून घालते. इकडे मूग शिजतोय, मधल्या गॅसवर तुम्हाला तिथे चहा उकळलेली दिसते. तर आज झालं असं की नाश्त्यासाठी पप्पांना काय करू प्रश्न पडलेला, तर पप्पांची आज अजिबात इच्छा नव्हती. मग कसं असतं ना की आजारपण असेल तर असं मूड स्विंग्स वगैरे असतात, तरी परमेश्वर त्यांना सांभाळतोय, चांगले आहेत ते. आज खूप लोकांची परिस्थिती वाईट आहे आणि इतक्या गंभीर आजारामध्ये देखील बरेच लोक दखल घेणारे देखील नसतात. तर रेडिएशनसाठी पप्पा जातात ना, तिथे रोज एक एक नवीन लोकांचे अनुभव ऐकून कसं तरी वाटतं. खूप परिस्थिती वाईट आहे. तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे की आपले आईवडील कसेही असू देत, आपल्याला त्यांनी बघितलेलं असू दे किंवा नसू दे, बऱ्याच लोकांची परिस्थिती इतकी वाईट आहे ना, तर त्या मुलांचं म्हणणं असं असतं की आईवडिलांनी आमच्यासाठी काय केलं म्हणून त्यांना आम्ही बघायला पाहिजे. पण हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी आपल्याला जन्म दिला हेच पुरेसं आहे. तर ते काय देऊ देत अगर नाही देऊ देत, आपण जे आपल्या पायावर उभे आहोत ते कुठेतरी आईवडिलांचीच काय म्हणतात त्याला, आईवडिलांमुळेच असतो. तर त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायची. तर मी तर माझ्या परीने करतच असते. हां, आपण मनुष्य आहोत, कधी कधी थकायला होतं, किरकिर होते, थोडंफार मनाला वाईट वाटतं, पण आपण आपल्या आईवडिलांची काळजी घेतली पाहिजे. कारण आईवडिलांचा पृथ्वीवर आशीर्वाद खरंच खूप मोठा असतो. तर इकडे मी वांगी क चिरून घेते. तर वांग्यांचा मला डबलच ताप करावा लागलेला. आता मी काय ठरवलेलं की अशी मस्त भरून स्टफ करून वांगी करायची, पण नंतर मी कशा पद्धतीची वांगी केलीत हे नंतर तुम्ही बघालच. तर वांगी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेली आहे, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. इकडे भात शिजला आहे, तर मध्ये मी स्टॉप केलेला व्हिडिओ, नाही तर तुम्ही म्हणा इतक्या लवकर कसा काय भात शिजला. तर मध्ये व्हिडिओ स्टॉप केलेला. चहा वगैरे पप्पांना देऊन पप्पांचा नाश्ता पण झाला. तर आज अक्षरशः बाहेरचा विकतचा नाश्ता आणावा लागला.
कारण रात्री मला खूप उशीर झालेला, त्यामुळे आज जरा एक दहा मिनटं उशिरा उठ दहा मिनटंच फक्त उशिरा उठले आणि उशिरा उठण्याचा पण काही विषय नव्हता. तर मी पप्पांना बोलले की उपमा करू का, तर त्यांना नको होता. पोहे करू का, तर नको होता. आणि इच्छेविरुद्ध त्यांना दिलं ना तर मग त्यांना त्रास होतो. त्यामुळे मग म्हटलं तुम्हाला दुसरं काय हवं आहे का, तर रोजच चमचमीत चटपटीत नको वाटतं, पण तरीही त्यांना आवडतं मग देतो आम्ही करून. मग गरम गरम वडे आणलेले बाहेरचे, पण घरीच इतकं छान बनवते त्यामुळे बाहेरचं देखील त्यांच्या मनाला येत नाही. मग छोटे छोटे होते दोन वडे आणि चहा वगैरे पिला, खायला काही बिस्किट वगैरे असतंच. तर तिकडे कढई ठेवलेली आहे, इकडे भाकरीसाठी तवा ठेवला आहे. तर अक्षरशः रोज सकाळी भाकरी चपाती वगैरे बनवून जावी लागते. तर काम करणाऱ्यांचं असंच असतं. तर बाहेर ठिकाणी राहणारे तर असतात ते अक्षरशः सात वाजता वगैरे घर सोडावं लागतं आणि मला तो अनुभव आलेला आहे. अक्षरशः माझा लेक इतका लहान होता अशू, आणि त्याला सोडून मला सात सव्वा सातपर्यंत सगळी कामावरून मी घर सोडायचे आणि रात्री मला यायला आठ वाजायचे. तर ते दिवस आठवले की अजूनही माझ्या डोळ्यात पाणी येतं. तर हा स्ट्रगलही लवकरच संपेल. तर आधी ना मी भरून करणार होते वांगी, पण परत आयडिया चेंज केली आणि म्हटलं मस्त आचारी स्टाईल अशी चमचमीत मसाला वांगी बनवूयात. म्हणून त्याच वांग्याचे दोन दोन भाग करून घेतले. तर कढईमध्ये थोडं तेल घातलेलं आहे, तेलामध्ये वांगी घातली आणि वांग्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि वांगी छान परतून घ्यायची. इतकी चव छान लागते ना या वांग्यांची. तर मी बऱ्याच वेळेस अशी वांगी बनवते. तर यापूर्वी ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर थोडं तेल टाकायचं, तेल गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये वांगी टाकायची, थोडं मीठ टाकायचं आणि परतून घ्यायची. तर गडबडीत ना माझ्याकडनं तेव्हा वांग मीठ टाकायचं राहून गेलेलं, मी नंतर टाकलेलं. तर इकडे मी सगळी चिराचिरी करून घेतलेली आहे, कारण ते चिरताना तर तुम्ही बघताच ते काय दाखवायचं. त्यामुळे पालक धुवून घेतलेला आहे आणि निथळत ठेवला आहे. कांदे दोन चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर चिरलेली आहे, लसूण सोलून चिरून ठेवलेला आहे, टोमॅटो चिरून ठेवलेला आहे. तर कुकरची शिट्टी देखील झालेली आहे. इकडे नाचणीची भाकरी बनवते. तर मस्त टमटमीत अशी फुगलेली नाचणीची भाकरी. तर मी जसं सांगितलं आमच्याकडे एकच प्रकारची भाकरी मी बनवत नाही, तर तांदळाची, नाचणीची, ज्वारीची अशी प आलटून पलटून भाकरी बनवत असते. तर वांग्यामध्ये मीठ आत्ता टाकलं कारण ते विसरले होते मी, आणि तरीच मनात वाटत होतं काहीतरी आपलं चुकलं आहे. तर व्हिडिओ सुरू असताना बऱ्याच वेळेस हे असं होतं, काही ना काहीतरी इकडे तिकडे होतं. तर नाचण्याच्या भाकरीला पटकन असं काय म्हणतात त्याला, बाइंडिंग होत नाही पिठाला, एकजीव होत नाही, त्यामुळे उतवणी घ्यायची. तर नाचण्याची धिरडी किंवा घावणं हे देखील छान होतं. तर पाणी एक्स्ट्रा झालेलं त्यामुळे पाणी थोडं फेकून दिलेलं आहे. तर हा तवा खूप जुना आहे, तर मला वाटतं वीस एक वर्ष झाले असतील. तर हा तवा मम्मीचा आहे, जुना तवा आहे, पण जुनं ते सोनं म्हणतात तसं यामध्ये भाकरी छान होतात. आणि मम्मी नेहमी याच तव्यामध्ये भाकरी बनवायची, मी आधीही तुम्हाला दाखवलेलं आहे. पण एक हा खोलगट होता आणि माझी हाईट तेव्हा कमी होती, तेव्हा तर खूप या तव्यामुळे चटके बसलेले आहेत. तर ती म्हण बऱ्याच वेळेस मला लागू झालेली आहे की अरे संसार संसार.
जसा काय म्हणतात तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर हाताला चटके लागलेत म्हणूनच आतापर्यंत इथे आले आणि परमेश्वर इथून पुढे पण प्रतिफळ देणार. तर कधी कधी मी खूप निराश होते, खूप टेन्शन येतं की कधी सगळं जीवनामध्ये व्यवस्थित व्हायचं, पण होणार. तर हे जे श्रम आहेत ना ते कधीच व्यर्थ जाणार नाहीत. आपण आपलं कार्य करत राहायचं, प्रतिफळ देणारा तो परमेश्वर आहे. तर पीठ कोण मी सांगितलं भाकरी कोणतीही असू दे, पीठ छान खसखशीत मळायचं. इकडे भाकरीचं पीठ मळते, गोळा करून घेतलेला आहे. पीठ छान मळलं ना की भाकरी खरंच खूप छान होते आणि टमटमीत फुगते देखील. तर भाकरी फुगायची असेल ना तर हलक्या हाताने कधीही भाकरी थापायची, खूप अशी ती रेटून रेटून थापायची नाही. बरेच लोक खूप अशी दाबून दाबून थापटून अशी भाकरी थापतात. तर हे बघा मी अगदी हलक्या हाताने आणि किती फास्ट भाकरी थापते ते बघा. तर पटापटापटा भाकरी थापून होते. तर अगदी काय दहा बारा भाकऱ्या थापाव्या लागत नाहीत आमच्याकडे. दोन भाकरी जरी केले तर पप्पांना एक, मम्मीला अर्धी, मला अर्धी, पुरेसं होतं. कारण आम्ही दिसायला जरी गुटगुटीत असलो तरी आमचं खाणं खूप कमी आहे. हा प्रकार मी पदार्थ भरपूर बनवते, मला इतरांना खाऊ घालायला खूप आवडतं, पण वैयक्तिक तितकं माझं ॲपेटाईट नाही आहे. म्हणजे खाण्याची काय म्हणतात त्याला, माझी तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. तर तुमची रिक्वेस्ट होती मुगाचं वरण दाखव. तर वरणासाठी मध्ये मी गॅसवर माझं आवडीचं भांडं ठेवलेलं आहे, छोटी हंडी ठेवलेली आहे ती. आणि मूग काय बघा मस्त शिजलेत. तर छान असं गुरगुरीत तसं एकजीव व्हायला पाहिजेत मूग, तसे छान लागतात चवीला. तर हिरव्या वाटणातलं मूग देखील खूप छान होतं, ते देखील मी बनवून दाखवेन. तर आता तितका वेळ नव्हता आणि पप्पांना हिरवी मिरची चालत नाही, त्यामुळे मी ते बनवू शकत नाही. तर यातले मी थोडे मूग बाजूला करून ते बनवून दाखवणार होते, पण परत तितका वेळ नव्हता. तर हे बघा भाकरी टाकल्यानंतर त्यावर पटकन पाणी टाकायचं. तर बऱ्याच लोकांना हे चॅलेंजिंग वाटतं. तर एखादा कॉटनचा म्हणजे जे सुती कॉट कापड कपडा असतो कॉटनचा, तो स्वच्छ असेल पांढऱ्या कलरचा आणि तो भिजवून घेतला आणि त्याने जरी पाणी लावलं ना तर अजिबात हाताला चटके लागत नाहीत. तर बऱ्याच लोकांची भाकरी करण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण या पद्धतीने छान होते भाकरी. तर पाणी लावताना कधी कधी काही लोकं काय करतात, तर जे थोडासा छोटा भाकरीचा पिठाचा गोळा घेतात त्याने देखील लावतात, असं कापडाने देखील लावतात. तो तुम्ही तुमच्या सोयीस्कर जसं तसं करू शकता. तिकडे वांगी छान तेलावर परतून झालेली आहेत आणि जवळपास नव्वद टक्के वांगी शिजतात यामध्ये. नंतर दहा टक्के फक्त त्या मसाल्यासोबत किंवा ग्रेव्हीसोबत ती वाफवून घ्यायची. तर वांगं भरलं वांगं असू दे किंवा कसंही उलतं पालतं नुसतं कांदा टोमॅटोमध्ये वांगं जरी परतून दिलं किंवा तव्यावर जरी वांगं फ्राय करून दिलं तर खूप आवडतं.
तर दोन भाकरीसाठीचं पीठ मळलेलं आहे. तर इथे मसूर डाळ होती, ती फक्त मी धुवून घेते, कारण पप्पांसाठी फिकी अशी पालकची भाजी करणार आहे आणि वांग्यातलं जे सार आहे ते पप्पा थोडं हवं तर खातील. तर आज सगळ्यांसाठीच मी मुगाचं वरण करणार आहे, कारण थोडी आमटी थोडं वरण मग ते इतकं खाल्लंही जात नाही, खूप शिल्लक राहतं. आमच्यासाठी मस्त झणझणीत अशी वांग्याची भाजी करणार आहे. तर एका साईडने भाजी भाकरी छान शेकलेली आहे, दुसऱ्या साईडने असे टाकून घेते. तर भाकरी बघा कशी लगेचच फुगायला सुरुवात झालेली आहे, मस्त टमटमीत भाकरी फुगते. तर भाकरी फुगण्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणजे काय बेस्ट टिप्स ह्याच आहेत की पीठ छान खसखशीत मळायचं आणि हलक्या हाताने म्हणजे फोलावर अशी भाकरी थापून घ्यायची. तर भाकरी त्या साईडनं ती अशी म्हणजे त्याला होल पडलं, त्यामुळे वाफ बाहेर पडली. हे बघा ही तरी भाकरी झालेली आहे. तोपर्यंत तिकडे वरण फोडणी टाकते. तर या साईडला आमटी वरण आणि त्या साईडला वांग्याची भाजी दोन्ही एकसाथ मी बनवते. तर कढईमध्ये भांड्यामध्ये तेल घालून घेतलं होतं. तेल तापल्यानंतर जिरे मोहरी जिरे मोहरी घातलेले आहेत. तर वरणासाठी हे बघा भरपूर असं लसूण सोलून तो बारीक चिरून छान ठेचून घेतलेला आहे. तर लसूण चांगला परतून घ्यायचा. तर तिकडे देखील मी जिरे मोहरी घातलेत भाजीसाठी आणि थोडासा अगदी थोडासा कांदा, तुम्ही कांदा नाही घातला तरी चालेल, पण मी अगदी थोडासा तोही बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. तर कांदा अगदी बारीक चिरून घेतला आणि कांदा छान असा रंग ब बदलेपर्यंत परतून घ्यायचा, कारण कच्चा कांदा तसं वर तरंगतो तो खरंच आवडत नाही. या याआधी तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकला असेल. तर स्वयंपाक करताना तो व्यवस्थित करायचा, जेणेकरून ते बघूनच खाणाऱ्याची इच्छा झाली पाहिजे आणि भूक वाढली पाहिजे. आणि भूक जरी नसेल तरी भूक नसताना एक भाकरी जास्त गेली पाहिजे, असा स्वयंपाक बनवायला पाहिजे. तर हे बघा दोन्ही हाताने देखील अगदी पटापटा पटापटा भाकरी थापून झालेली आहे. तर माझं लग्न झाल्यानंतर ना माझ्या सासरच्यांना खूप कौतुक वाटायचं की किती छान भाकरी थापते आणि किती फास्ट तुला जमते ही भाकरी. आणि दोन हातांना तरी त्यांनी कधी बघितलीच नव्हती आणि त्यांना इतकं काहीतरी वेगळंच वाटायचं, असा आश्चर्याचा विषय वाटायचा त्यांना. तर मी गेले की म्हणजे आवर्जून भाकरी चिकन वगैरे बनवत असते तिकडे. तर माझी खरंच खूप इच्छा आहे की मला कोकणात जाऊन सेटल व्हायचं आहे, पण बघू जशी देवाची इच्छा असेल तसं. पण आई वडील देखील आहे, त्यांचीही जबाबदारी आहे, तर सगळ्याच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात. परमेश्वर मनातली इच्छा ओळखेल आणि काही ना काहीतरी मार्ग काढेल. तर हे बघा पाणी लावून भाकरी पलटून घेतलेली आहे. तर अगदी बोलता चालता पटापटा होतं. स्वयंपाक करताना अजिबात म्हणजे असं आपण कंटाळत केलं ना की मला हे करायचं आहे ते करायचं आहे, तर खरंच त्या गोष्टीमध्ये आनंद वाटत नाही, खूप किरकिर होते. तर कांदा परतून झाल्यानंतर मी काय केलं ना, थोडीशी आलं लसूण पेस्ट घातली आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे पण चव छान लागते. तर अगदी थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ती परतून झाल्यानंतर हळद टाकलेली आहे आणि हळदीनंतर त्यामध्ये टाकलेलं आहे हिंग.
हे देखील छान परतून घ्यायचं. तर एकदा या पद्धतीने ना वरण करून बघा, इतकं भारी लागतं. आणि यामध्येच कोथिंबीर टाकले, कोथिंबीर तेलात टाकायची, फ्लेवर छान येतो. आणि आता शिजलेले मूग टाकायचे आहेत. तर ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत मग ते नेहमी नेहमी मुलं डाळीचं वरण खाऊन कंटाळतात, तर मूग वगैरे शिजवले तर तुम्ही सगळ्यांसाठी राहू देत, पण त्यांच्यासाठी देखील नक्की करू शकता. तर हे पौष्टिकही आहे, चवीला देखील भारी लागतं. तर छान असं जाडसर केलं ना तर भाकरीसोबत देखील खायला छान लागतं. तर कधी कधी भाजीला काही नसेल तर भाजी आणि आमटी दोन्हीसाठी देखील हा पर्याय बेस्ट आहे. तर मी थोडं नकळत पातळ असं केलं आहे, खूपही पातळ नाही. तर बघा तुमची रिक्वेस्ट मी पूर्ण केलेली आहे. तर तुम्ही रिक्वेस्ट करता माझ्या लक्षात असतात, फक्त त्या माझ्या वेळेनुसार मी पूर्ण करत जाईन. तर इकडे भाकरी करून झालेले आहेत, तिकडे कांदा छान परततोय भाजीसाठीचा. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकला आहे आणि थोडा कांदा टोमॅटो मी भाजीसाठी ठेवला आहे पालकाच्या. तर हे झाकून ठेवायचं म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट होईल. आणि भरपूर अशी कोथिंबीर पुन्हा त्या वरणात टाकलेली आहे. तर कलरच इतका भारी आलेला ना, मस्त. तर मी जसं म्हटलं स्वयंपाक करताना तो कसाही करायचा नाही, एकदा करायचा आहे म्हणून, तर खाणाऱ्या व्यक्तीनं तो पोटभर खाल्ला पाहिजे, तो सगळ्यांना आवडला पाहिजे या उद्देशाने करायचा. तर बघा जशी भाकरी फुगेल ना तसं माझ्या चेहऱ्यावरचं हास्य उमलत होतं. तर या गोष्टीमध्ये मला खरंच खूप आनंद होतो. जसं किचन स्वच्छ असल्यानंतर किंवा स्वयंपाक असा छान झाल्यानंतर एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद आला ना, मी खूप खुश असते. तिकडे भाकरी फुगते, तिकडे कारलं चिरून घेते. आणि उर्वरित जो व्हिडिओ असेल याच्या पुढचा तो तुम्हाला उद्याच्या भागात बघायला भेटेल. आशा आहे आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. मुगाचं वरण आणि नाचणीची भाकरी ही देखील रेसिपी आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा. माझे जुने नवे आद्यमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Video करण्यासाठी देवबाप सहाय्य करतो त्याबद्दल त्याच्या नावाला धन्यवाद. Bye bye.